जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. 2023च्या पीक विम्या संदर्भात हे महत्त्वाचा असा अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत अशा प्रकारची माहिती हेमंत शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हेमंत शिंदे हे पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी आहेत, यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आता नेमकी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत, त्यामध्ये तालुका कोणता पात्र करण्यात आलेला आहे, शेतकरी कोणते पात्र करण्यात आलेले आहे, त्यानंतर आपल्याला हेक्टरी अनुदान पीक विम्याचं किती दिलं जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून तथा केंद्र सरकारच्या माध्यमातून 1 रुपयात पीक विमा चालू करण्यात आला होता. त्यानंतर मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि शेतकरी पात्र सुद्धा करण्यात आले. परंतु बऱ्याच जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अवकाळी पाऊस असेल, पावसाचा खंड असेल, एलोमोजा असेल, यातून आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात उत्पन्नात सुद्धा घट आली. त्यानंतर 34 जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या. परंतु पीक विमा कंपनीच्या नियमानुसार 72 घंट्याच्या आत क्लेम करणं हा महत्त्वाचा असतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून 72 तास झाल्यानंतर क्लेम केले. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून सामायिक क्षेत्राची पीक विमा भरण्यात आला. परंतु सामायिक क्षेत्राचा पीक विमा भरत असताना शपथपत्र त्या ठिकाणी जोडले गेले नाही. अशा कारणाने तो पीक विमा रद्द करण्यात आला होता, म्हणजे पेंटिंग करण्यात आला होता. परंतु पीक विमा कंपनीचे हे निर्देश शासनाच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून फेटाळण्यात आले. त्यानंतर पीक विमा मंजूर करण्यात आला आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, एकत्रित 22,524 शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. एक हेमंत शिंदे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सोयगाव तालुक्यातील ही माहिती असणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. हेक्टरी अनुदान आपल्याला 8,000 ते 12,000 रुपये एवढं दिलं जाणार आहे. 15 एप्रिलपर्यंत हे पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती हेमंत शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील आपण जर असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.